एका आईचं मनोगत. मी यावर्षी माझ्या मुलाला CBSE बोर्डातून काढून सातवीमध्ये टाकला. घरच्यांच्या विरोधात जाऊन. तो खूप रडत आहे. 15 तारखेला स्कूलला गेला, पण मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. नर्सरी ते सहावीपर्यंत जे 12-13 लाख रुपये गेले असतील एवढी फी? पैशाचं जाऊ दे, पण एवढी फी भरून मुलाला मार्क कमी आले तर सारखं स्कूलमध्ये बोलावणार वर आपल्यालाच खूप सुनावणार. तुमचं लक्षच नाही, तुम्ही मुलाचा अभ्यास नीट घेत नाही, तुमचं थोडं लक्ष द्या. म्हणाले की 40-50 मुले एका वर्गात असतात, आम्ही कोणाकोणाकडे पाहणार, तुम्हाला एक सांभाळवत नाही, आमच्या टीचर 40-50 सांभाळतात, हे ज्ञान दिलं जातं. वर्किंग असणाऱ्या पालकांनी कसा काय वेळ द्यायचा? म्हणून बायजूस क्लास लावला तर त्यांनीही लुटलं. मार्क आहे तेवढेच आले. बाकीची लोक मुद्दामून माझ्याकडे येऊन येऊन चौकशी करत आहेत की तुम्ही CBSEमधून मुलाला काढून का बरं SSCला टाकला, कमीपणा दाखवण्यासाठी. बिल्डिंगमधले सर्व CBSE किंवा ICSE बोर्डला आहेत. मी घेतलेला निर्णय योग्यच आहे असं मला वाटतं. आता फी भरून उरलेले पैसे त्याच्या नावी FD करणार आहे. तो काही बनला नाही तरी चालेल, पण त्याच्या पुढच्या व्यवसायाचं भांडवल तयार ठेवेन.